GSE renewable solar private limited company, जी की पाथर्डी तालुक्यातील नांदूर गावामध्ये 33 kV line 10 megawatt प्रकल्प क्षमतेसाठी येळी सबस्टेशनसाठी त्यांनी टायअप केला आहे गव्हर्नमेंटशी. त्या कंपनीच्या विरोधात आज आम्ही नांदूरचे ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. मग आमच्या मागण्या आहेत की दैत्य नांदूरमध्ये जो काही प्रकल्प टाकलेला आहे GSE renewable कंपनीने, तो रिन्युएबल प्रोजेक्ट जो आहे, तर त्या कंपनीने ग्रामीण मार्ग 14 आणि 38, जो एक जिल्हा परिषदचा आणि एक सार्वजनिक बांधकामचा रस्ता आहे आणि त्या रस्त्याच्या लगत त्यांनी ते 49 बेकायदेशीर पोल टाकलेले आहेत. ते पोल त्वरित स्थलांतरित करण्यात यावे. ती जी 33 केव्हीची लाईन आहे ती गावाच्या बाहेरून नेण्यात यावी, अशी ग्रामस्थांची मागणी आहे. दुसरी मागणी आमची जी आहे की त्या कंपनीने जेव्हा 2023ला प्रकल्प सुरू केला होता, तर महाराष्ट्र शासनचा नगर विभागाचा एक शासन निर्णय आहे 8/5/2019चा, तर त्यानुसार मार्गदर्शक तत्व आणि नियमावली करून सार्वजनिक बांधकामने त्यांना परवानगी दिली होती. त्या परवानगीचं अटी शर्तीचं या कंपनीने उल्लंघन केलं आणि ते उल्लंघन करून 2 वर्षापासून शासनाचं करोडो रुपयांचं अनुदान सदरील प्रायव्हेट कंपनी ती लाटत आहे आणि त्याच्यामुळं यांच्यावर सार्वजनिक बांधकाम विभागानं यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांचा कर बुडवल्याप्रकरणी त्यांचा गुन्हा दाखल करून त्यांच्याकडनं दंड वसूल करण्यात यावा. आणि तिसरी आमची जी मागणी आहे की 2023 या वर्षी GSE solar private limited कंपनीने महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग पाथर्डी, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग पंचायत समिती आणि MSEB विद्युत महावितरण कंपनी यांचे जे राजपत्रित उपविभागीय अभियंता आहेत, तर यांनी शासनाच्या शासन निर्णय, मार्गदर्शक तत्व आणि अटी शर्तीचा भंग केला. त्यांना परवानगी दिली होती, त्या परवानगीचा त्यांनी भंग केलेला आहे. आणि तरीसुद्धा या अधिकाऱ्यांना माहीत होतं की आपल्या नियमाने अटींचं शर्तीचा त्यांनी भंग केला आहे, तरीसुद्धा या अधिकाऱ्यांनी त्या कंपनीला पाठीशी घेतलं. म्हणजे त्यामुळं या सगळ्या यंत्रणेमध्ये जे जे अधिकारी दोषी आढळतील त्या सगळ्यांवर निलंबनाची कारवाई करावी, अशी या ग्रामस्थांची मागणी आहे. आणि म्हणून आज सार्वजनिक बांधकाम उपविभाग पाथर्डी या कार्यालयासमोर आम्ही बेमुदत आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
आपण आज पाथर्डी तालुक्यामध्ये आहोत. GSE company solar company आहे. त्या कंपनी सार्वजनिक बांधकामाच्या विभागाच्या अंतर्गत अनधिकृतपणे पोल रोवलेले आहेत. यासाठी येथील प्राध्यापक दादासाहेब खेडकर आणि त्यांची जी कंपनी आहे ती या उपोषणात बसलेली आहेत. आपण त्यांना विचारूया की सर, यामध्ये या GSL कंपनीने, सोलर कंपनीने काय काय पराक्रम केलेला आहे पाथर्डी तालुक्यामध्ये?
साधारणपणे सन 2023ला GSE रिन्युएबल प्रायव्हेट लिमिटेड ही सोलर कंपनी आहे. तो सोलर प्लॅन्ट टाकत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग, MSCB Pathardi Mahavitaran company आणि जिल्हा परिषद उपविभाग पंचायत समिती या तिघांकडनं NOC घेतली होती, परमिशन मागितली होती की आम्हाला तिथे गावामध्ये सोलरचा प्लॅन टाकायचा आहे आणि 33 kV line म्हणजे 10 मेगावॅट क्षमतेच्या प्रोजेक्टसाठी त्यांनी ती परमिशन मागितली होती. परंतु परमिशन देताना या तीनही विभागाने म्हणजे MSCB, सार्वजनिक बांधकाम आणि जिल्हा परिषद उपविभाग पंचायत समिती पाथर्डी यांनी परमिशन देताना शासनाचे मार्गदर्शक तत्व, नियमावली यांचं उल्लंघन होता कामा नये आणि तसा शासन निर्णय आहे 8/5/2019चा शासन निर्णय, त्या नियमाप्रमाणे रस्त्याच्या 10 मीटरच्या पलीकडं ते पोल रवण्यास या कंपनीला सांगितलं होतं, परंतु शासनाच्या पूर्ण नियमांचं उल्लंघन सदरील कंपनीने केलेलं आहे. आणि हे उल्लंघन करत असताना मार्किंग करून देणारे सार्वजनिक बांधकाम विभागाची यंत्रणा होती, इन्स्टॉलेशन करण्यासाठी MSCBची यंत्रणा होती आणि 2 वर्षानंतर ग्रामसभेचे ठराव होते नांदूर निंबादैत्यच्या, तर त्यांनी ठराव घेऊन असं सांगितलं होतं की ही जी लाईन आहे ती रस्त्याच्या लगत असलेली पोल तिथे न टाकता तर शेतकऱ्यांच्या या गावाच्या बाहेरून ती लाईन टाकण्याची ग्रामस्थांची मागणी होती. परंतु या मागणीला कुठेतरी कंपनीने फरताळ केला आणि अशा माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीमध्ये रस्त्याच्या लगत ते अनधिकृत 49 बेकायदेशीर पोल टाकलेले आहेत आणि ते पोल काढण्याच्यासाठी आज या ठिकाणी नांदूरचे गावकरी आणि आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
या पण कुणाला काय निवेदन दिलं होतं का या संदर्भात?
या 49 अनधिकृत पोल काढण्याच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपअभियंता, जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे उपअभियंता आणि MSCBचे उपअभियंता यांना संयुक्तरित्या आम्ही या ठिकाणी लेखी निवेदन दिलं, वेळोवेळी पत्रव्यवहार केला, पण त्यांच्याकडनं फक्त एकमेकांना पत्र काढून, कारवाईचे पत्र काढून फक्त टोलवाटोलवी चालू आहे. कारवाईचं कुठलंही मुवमेंट, कुठलीही हालचाल हे लोक करत नाही आहेत. त्याच्यामुळं आमचा थेट आरोप आहे, आमचा म्हणजे ग्रामस्थांचा थेट आरोप आहे की MSCBचे लोक जे आहेत, सार्वजनिक बांधकामचे विभागाचे जे लोक आहेत, यांचा कुठेतरी या ठेकेदाराबरोबर किंवा त्या GSE कंपनीच्या यंत्रणेबरोबर काहीतरी गैरव्यवहार झालेला आहे आणि म्हणूनच यांना कारवाई करण्यासाठी त्यांना वेळ लागतोय किंवा ते करत नाही आहेत. यामुळं नांदूरच्या ग्रामस्थांनी, त्याच्यामध्ये दहिफळे गुरुजी असतील, अशोकराव असतील, अजून बाकीची सगळी कंपनी असेल, स्वतः मी असेल, त्यामुळं माननीय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रधान सचिव मनीषा पाटणकर म्हैसकर मॅडम यांना आम्ही लेखी निवेदन दिलं. मंत्रालयातून मनीषा पाटणकर म्हैसकर मॅडम यांनी लेखी आदेश काढले. ते विभागीय आयुक्त नाशिक यांना, कार्यकारी अभियंता अहिल्यानगर आणि संबंधित MSEB उपअभियंता सार्वजनिक बांधकाम पाथर्डी यांना आदेश काढले की 7 दिवसाच्या आत ते अनधिकृत 49 विद्युत पोल काढले जावेत आणि तशा पद्धतीचा अहवाल मंत्रालय मुंबई यांना देण्यात यावा. परंतु ही अंमलबजावणी होत नाही आणि म्हणून आजपासून आम्ही बेमुदत आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. सार्वजनिक बांधकाम अभियंता माननीय कांबळे साहेब, MSEBचे SDO माननीय जाधव साहेब आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे उपअभियंता माननीय राजळे साहेब, आमची त्यांना हात जोडून विनंती की तुम्हाला या ग्रामस्थांच्या सगळ्या तक्रारीच्या अनुषंगाने दखल घ्यावी लागेल आणि ते अनधिकृत 49 विद्युत पोल तुम्हाला काढावेच लागतील. त्यासाठी कुठलीही किंमत मोजावी लागली तरी त्यासाठी आम्ही तयार आहोत.
आपण पाहू शकता, ज्या ठिकाणी ग्रामस्थ तिथं रात्रंदिवस स्फोट होत आहेत आणि या सार्वजनिक विभागामध्ये कोणतरी आका या कंपनीच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहिलेला आहे. त्यामुळेच या ग्रामस्थांना आज उपोषणाची वेळ आलेली आहे. आपण पाहू शकता आपल्यासोबत
अंतर्गत जी GSE solar company आहे, त्या सोलर कंपनीच्या कामाच्या बाबतीत ग्रामस्थांनी वेगवेगळ्या तक्रारी केल्या आहेत, सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील वेगवेगळ्या तक्रारी केल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं किंवा पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम विभागानं, या दोन्हीही बांधकाम विभागानं एकमेकावर सुरुवातीला टोलवायचा प्रयत्न केला होता. परंतु आता हे सिद्ध झालं आहे की हे 49 जे पोल आहेत ते 49 पोल पूर्णपणे बेकायदेशीर आहेत. कोणताही शासनाच्या हद्दीमध्ये जर काम करायचं असेल तर त्या बांधकाम विभागाच्या दर्जानुसार त्याचं माप ठरवून दिलेलं आहे, त्याच्या दर्जानुसार माप आहे. मग हा जो रस्ता आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीमध्ये आहे. डांबरीच्या लगत ते पोल रोवलेले आहेत. वास्तविक डांबरीच्या लगत ते 15 मीटर 10 मीटर रस्त्याच्या दर्जानुसार ते आहेत, परंतु हे अनधिकृतपणे पोल आहे ते निश्चित होऊन देखील जर प्रशासन कारवाई करत नाही, मग याच्या मागं नेमकं कोण आहे, यांना पाठबळ नेमकं कोणाचं आहे, हे अधिकारी का कारवाई करत नाही, हे भीतात कोणाला, हाही शोध घेणं गरजेचं आहे. आमची प्रमुख मागणी आहे की तुम्ही हद्द निश्चित केलेली आहे, तुमच्या हद्दीमध्ये पोल आहेत, येताना रस्त्याने प्रवासी वाहतूक करतात, शालेय विद्यार्थी आणि 2 हायस्कूल त्या ठिकाणी आहेत, कॉलेज ज्युनियर कॉलेज आहे, अनेक खेडेपाड्यातले लोक त्या ठिकाणी विद्यार्थी प्रवास करतात, ग्रामीण भागातून बाजारला लोक येतात. मग जर रात्री अपरात्री जर वाहनाला अपघात झाला तर त्याला जबाबदारी यांच्यावर 302चा फौजदारी गुन्हा ह्या MSEBवर, सार्वजनिक बांधकाम विभागावर, पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम विभागावर केला गेला पाहिजे. कारण एखादा जर अपघात झाला, मेल्यानंतर गुन्हा दाखल करण्यापेक्षा अगोदर गुन्हा दाखल करणं आवश्यक आहे. यांनी जर पोल नाही काढले तर जनहित याचिकाद्वारे आम्ही उच्च न्यायालयामध्ये देखील याची दाद मागू, असं मी या ठिकाणी घोषित करतो. आणि अधिकाऱ्यांनी आता कुठल्याही दबावाला बळी पडू नये, आर्थिक आमिषाला अथवा कोण आका यांचा माहीत नाही, परंतु त्या आकाला देखील पुढं कोणाला बळी पडू नये आणि तात्काळ यावर कारवाई केली गेली पाहिजे. संबंधित गावाला त्या धोक्यापासून मुक्त केलं गेलं पाहिजे.